मी सांगणार तुम्हाला, तुम्ही फक्त कार बघा. मला ॲक्च्युली कारचे मॉडेल नाही माहिती, पण जेवढे पण कार्स आहेत
अँगल बघा, फेरारी की सवारी.
या साईडला मॅकलेरन्स उभे आहेत, व्हाईट आणि ब्लू तुम्हाला दिसतंय या साईडला. बघा इथं रेड कलरची ही बघा लॅम्बो. मी सांगतो का तुम्हाला जेवढे तसे आपल्या ट्रेन येतात म्हणजे नाईन्टीजच्या पहिल्याच्या गाड्या आहेत, त्या आपल्याला विंटेज कारचं कलेक्शन बघायला भेटतं.
वाव, इथं बेंटली.
बॅटमॅन सिरीजची कार आहे ही बघा. बॅटमॅन मूवीमध्ये जी कार होती ना ती कार आहे इथं या साईडला. ब्लॅक कलरची लँड रोवर ची डिफेंडर. या
बघा गाड्या समोर
दहा जानेवारी एकोणीसशे बावन्न ला लॉन्च झालेला चेतक सुद्धा आहे. एवढी मजबूत कशी काय शकते, जुनी असून पण एवढी मजबूत. ते बोलतात ना ओल्ड is gold, खरोखर.
हे बघा, हा गोल्ड कलर मध्ये आहे आणि इकडे बघा रॉकेल रॉकेल कलर म्हणू शकतो आपण यांना, पिकॉक कलर म्हणता येईल.
आणि
आणि तिकडे रेड कलर मध्ये आहे आणि त्याच्या बाजूला पर्पल कलर मध्ये.
सेवन ही नाईन्टीन फॉर्टी नाईन आणि त्याच्या बाजूला नाईन्टीन थर्टी एट. आणि इथं गोल्ड पॉर्श आपल्याला बघायला भेटते बघा या साईडला. आणि एंड पर्यंत तुम्हाला B M W, ऑडी त्या सर्व पॉर्शेस बघायला भेटतात बघा या साईडला. ब्लू, ऑरेंज, व्हाईट ही सुद्धा आहे. बापरे, ही ओल्ड पॉर्शे हा का, टू सीटर. आणि त्याच्या मागे तुम्हाला B M W Z four बघायला भेटते बघा. आणि बापरे बाप, इथं पब्लिकची धावपळ बघा, इथे धावपळ बघा, फक्त फायरिंगचा आवाज आला. हे बघा Mercidies ची ए एम जी, कसली क्लास आणि सुपर्ब दिसतोय बघा. त्या साईडला रेड कलरची फेरारी आहे, ठीक त्याच्या मागे येलो कलरची आणि ती ब्लू वाली बघा जी बटरफ्लाय ओपन होते. हा, हे रेमंडचे मालिक आहेत. हॅलो हॅलो हॅलो, त्यांचा गौतम सिंघानिया नाव आहे त्यांचा. कार्स आहेत आणि ते पण एक ठिकाणी आज बघायला भेटतोय. खूप सारे कलर्स आहेत. हॅलो गाईस, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण ठाण्यामध्ये म्हणजेच रेमंड ग्राउंडवरती. आणि कशासाठी आलो ते तुम्हाला थंबनेल बघून, इंट्रो बघून समजलेलं असेल. खूप एक्साइटमेंट आहे. लहानपणाचे म्हणजे मी लहानपणीची जे गाड्या होत्या ना, ज्यांना मी हॉटव्हील्सच्या कार बघायचो, त्या आता अक्षरशः समोर डोळ्यांनी बघणार आहे. आणि या साईडला आपल्याला सुपर कार असतील, त्याच्यानंतर तुम्हाला सुपर बाईक्स असतील, विंटेज कार असतील, ते सर्व बघायला भेटतात आहे. पहिला आपण जाऊया सुपर कार बघण्यासाठी. आणि एक्साइटमेंट एवढी ना, मी काहीच बोलणार नाही, फक्त तुम्ही गाड्या बघा, अक्षरशः गाड्या एवढ्या. आणि गाड्या कोणी नियोजन केलंय काय इकडचं सर्व मी तुम्हाला सांगणार आहे.
आल्या आल्या सर्वात पहिला इथं फरारीचा कलेक्शन बघायला भेटतंय.
आणि जे कार्स लवर असतील त्यांना तर माहीतच आहे की कुठले कुठले इथं मॉडेल्स आहेत. पण खरोखर हे सर्व मला जास्त करून एम एचच पासिंग दिसतात इथे गाड्या. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे सुपर कार्स आहेत आणि ते पण एक ठिकाणी आज बघायला भेटतंय. खूप सारे कलर्स आहेत. हे लहानपणी आपण हॉट व्हील्सच्या कार बघितलेल्या असतील, पण आज अक्षरशः आपण डोळ्यासमोर पाहतोय हे गाड्या सर्व. आणि आपण एक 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 करून सर्व गाड्या बघणार, एक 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 करून जेवढ्या आपल्याला पॉसिबल होतात ते ना टोटली कार्स बघणार इकडे तुम्ही पाहू शकता. चला, आणि ज्यासाठी ज्याने कार नियोजन केले रेमंडचे मालिक या साईडला बघा, त्यांची पूर्ण नियोजन बघा. बापरे बाप, काय बॉडीगार्ड्स आहेत या साईडला. हे बघा, हे रेमंडचे मालिक आहेत. Hello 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 यार, हे बघा, हे पूर्ण पूर्ण नियोजन केलं त्यांनी गाड्यांचा. गौतम सिंघानिया नाव आहे त्यांचा. कलर्स बघा गाड्यांचे. आणि त्या साईडला रेड कलरची फेरारी आहे, ठीक त्याच्या मागे येलो कलरची आणि ती ब्लू वाली बघा जी बटरफ्लाय ओपन होते. चला, या साईडला मॅकलॅरन्स उभे आहेत, व्हाईट आणि ब्लू तुम्हाला दिसतोय. आणि इथं मसाटी आहे या साईडला बघा, इथं रेड कलरची. आणि इकडं इथं बघा, इथं वाव, इथं बेंटली गाड्या फक्त बघायला भेटतील आपल्याला. गाड्या कंटिन्यू गाड्या, एकशे एक गाड्या आहेत. या साईडला डिफेंडर उभी आहे, ब्लॅक कलरची लँड रोवर ची डिफेंडर या साईडला, आणि पूर्ण ब्लॅक आहे का, पूर्ण प्रॉपर ब्लॅक आहे. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही काय कार आहे भाई, फेरारी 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 की सवारी. इंजन बघा व्ही सिक्स आहे, टोटल डिसेंट आणि पूर्ण माहिती दिलेली आहे या साईडला. खतरा दिसते खतरा. टोटल सीटर फक्त दोनच आहेत, फक्त टू सीटर कार आहे. आणि या गाड्यांचा जो इंजन असतो तो पुढच्या तुम्हाला बॅक साईडला असतो, पुढच्या साईडला बोनट आणि बॅक साईडला पूर्ण इंजन असतं. हे बघा, Ferrari two nine six G T या कारचा मॉडेल आहे.
अँगल बघा, फेरारी की सवारी आणि यासोबत क्राऊड पण तसंच आहे, तसंच फोटो काढण्यासाठी पण आहे. आणि इथे आहे बी वाय डी. या साईडला लोटस कंपनीची कार आहे आणि मॉडेल काय इंटेरेक्स, जी तुम्ही Lamborghini असेल, Lamborghini ह्युरेक्स आहेत ना, जी साडेचार कोटीची कार आहे, तिची मला कॉपी वाटते प्रॉपर या साईडला Lamborghini ची. बघा या साईडला इकडून एक कोपऱ्यातून बघा तुम्ही, तुम्हाला अँगल समजेल. आणि याच्या टाटा पॉवर, टाटा आपले रतन टाटाची जी कंपनी आहे टाटा, टाटा मोटर्स, त्यांनी आता कर्व काढली, सेम असंच आहे, उन्नीस बीस का फरक आहे. आणि इथे आहे बी वाय डी या साईडला, हे बघा या साईडला बी वाय डीचा मॉडेल ही कार, हम्म, ये बी वाय डी पूर्ण सुपर वाटते, सुपर.
एक मिनिट.
Mercidies, Mercidies Maybach, इधर भाई Mercidies G L S Maybach देखने को मिल रही है. <laughs> खूप मजा आहे भाई, खरोखर खूप भारी वाटतं बघा, किती सुपर दिसतंय कचरा. आणि ठीक व्हाईट साईडला इथे तुम्हाला Mercidies ची जी वॅगन बघायला भेटते. बघा या साईडला Mercidies जी वॅगन, आणि जी वॅगन कमी, आजूबाजूला लोक फोटोशूटसाठी खूप सांगतो का तुम्हाला. हा मंडळी बघा इथं पूर्ण लोक किती भरलेली आहेत फक्त आणि फक्त कार्स बघण्यासाठी. इथं काहीच नाही, आपण आत्ताशी थोडीशी कार्स बघितली, तर ही कार काहीच नाही तिथं अजून सुरुवात. आणि हे बघा Mercidies ची ए एम जी कसली क्लास आणि सुपर दिसतोय बघा. खरोखर माझ्या डोळ्यासमोरून जेव्हा मी बघतोय ना, खूप सारे कलेक्शन्स आहेत. काय कसं वाटतं कार्स बघून?
खूप मस्त वाटतंय.
खूप भारी ना. आपण लहान, तुम्ही हॉट व्हील्सचे कार बघितलेले असतील ना, आणि आता समोर सर्व कार एवढं कसं वाटतं एकदम?
हा मॅक आहेत. एकदम छान वाटतंय.
कुठून रा कुठून आले तुम्ही?
आम्ही रायगड गल्ली पाच पाकाडी.
रायगड वरून आलेले आहेत.
नाही, पाच पाकाडी.
अरे ठीक आहे, चलो. हे बघा या साईडला प्रॉपर हे बघा बोनट बघा यार, खरोखर जाम भारी, जाम भारी. Roceroyal आणि इथं आहे रॉल्स रॉयसची कॅलन, किती सुपर वाटते एकदम, म्हणून या गाडीला प्रीमियम बोलतात. लुक बघा तिचा, आणि हे फक्त सिम्बॉलच काफी आहे तुम्हाला. हे बघा, हे सिम्बॉल बघितलं तर समजून जाईल तर रॉल्स रॉयस. आणि आतमधले फीचर्स तर जे कार लवर्स आहेत त्यांना सांगायची गरज नाही गाडीचे फीचर्स. आणि या गाडीचा फोटो काढण्यासाठी गर्दी बघा.
कार बघा तुम्ही, मी सांगणार तुम्हाला की फक्त कार बघा. मला ऍक्च्युली कारचे मॉडेल नाही माहिती, पण जेवढे पण कार्स आहेत ते सर्व मी तुम्हाला ब्रांड सांगू शकतो. या साईडला बघा, इकडे आहे Mercidies, या बाजूला तुम्हाला लॅम्बो दिसतोय. बघा इकडे लॅम्बो आहे, इकडे Lamborghini आहे, या साईडला पण लॅम्बो आहे, तिकडे पण लॅम्बो आहे. लाईन पूर्ण लॅम्बोची दिसत आहे. आणि इकडे Mercidies आहे. आणि हा एडिशन बघा मर्सिडीजचा, टायगर प्रिंटची, याला पण कस्टमाइज केलेला आहे. टू सीटर्स आहे. इथं तुम्हाला फक्त जी सुपर कार आहेत ना ते प्रॉपर टू सीटर. तिचा ग्राउंड क्लिअरन्स बघा ओ भाई, काय नाही आपल्या दिव्या डोंबिवलीमध्ये आले त्यांचा काय होईल मला I don't know, पण I think he car उठत असेल मला जेवढं वाटतंय. तिचा सस्पेन्सर असं असेल की हे वरती होत असेल. आणि इकडे पूर्ण कलेक्शन फक्त आणि फक्त कार्स बघा. वर्ल्डची सर्वात सेफेस्ट कंपनी जी बोलते की त्यांचे कार सर्वात सेफेस्ट आहे, इथे वॉल्वो. या साईडला पाहू शकता तुम्ही वॉल्वो. आणि खरोखर यांचे सेफेस्ट कंपनी आहे ही, कारण की फाय पाच पैकी पाच स्टार्स भेटलेले आहे कंपनीला. आणि यांचे जेवढे पण कार्स असतात ना त्यांना सात आठ नऊ असे एअरबॅग्स असतात. सर्वात सेफेस्ट कार आहे ही वॉल्वोची. हे बघा या साईडला पूर्ण पाहू शकता तुम्ही कलर. आणि इकडे तुम्हाला पूर्ण माहिती दिली आहे वॉल्वोच्या. ही बघा लॅम्बो. मी सांगतो का तुम्हाला जेवढे पण इथे कार्स बघतोय ना मी मोस्टली सर्व महाराष्ट्र पासिंगच बघतोय. इथं येल्लो, त्याच्यानंतर व्हाईट, आणि व्हाईटला कस्टमाइज केलंय बुलची प्रिंट करून, हे बघा. आणि इकडं ब्लॅक आहे, ब्लॅक पूर्ण ब्लॅक. त्याच्यानंतर रेड लॅम्बो. त्यांना फक्त यार गाडी, या गाड्यांना ना मी फक्त फक्त टी व्ही वरती पाहिलेत, पण आज समोरून बघतोय, खूप सुपर वाटते. आणि इथे एक लहान बाबू आहे. बाबू कसं वाटतंय तुला गाड्या बघून?
पुढे बघा. चांगलं.
तुझ्याकडे कुठल्या गाड्या असतील? छोट्यावाल्या हॉट व्हील्सच्या कार असतील ना तुझ्याकडे?
Lamborghini किंवा Lamborghini किंवा निसान जीटीआर.
आणि मोठा झाल्यावर तुला कुठली गाडी घ्यायची आहे?
Nissan GTR.
Nissan G T two seater ना?
हा.
ओके चलो, खूप असेच आपले पण ड्रीम असतात, तर नक्कीच लहानपणापासून एक गाडीची ख्वाहिश असते ती पूर्ण करायची आपण मोठे झाल्यावरती, आपली सुद्धा येईल.
पप्पा काढत.
सब सुपर्ब यार, सुपर्ब. तिथं तुम्हाला सर्व बघायला भेटते पॉर्शे. जसं तुम्ही मगाशी बघितलं की सर्व Lamborghini, त्याच्यानंतर इथे सर्व पॉर्शेच बघायला भेटतात. हे बघा या साईडला ब्लू, ऑरेंज, व्हाईट. इथं उलटा आहे, आपल्या गाडीचा नंबर ट्रिपल नाईन फाय आणि इथे फाय ट्रिपल नाईन. आणि इकडं ब्लॅक, त्याच्यानंतर ही सुद्धा आहे. बापरे, ही ओल्ड पॉर्शे हा का, टू सीटर. आणि त्याच्या मागे पुढे पण पॉर्शेच आहेत, या साईडला पण पॉर्शेच आहे बघा. तर आपण एंडपर्यंत जाऊया आणि कुठले कुठले मॉडेल्स आणि पॉर्शेचे कार्स बघायला भेटतात ते आपण सर्व कव्हर करूया.
इथे पॉर्शे आणि इथं गोल्ड पॉर्शे आपल्याला बघायला भेटते बघा या साईडला, या साईडला. आणि इथे तुम्हाला बघायला भेटते ब्रो मस्टँग, मस्टँग मस्टँग मस्टँग. या साईडला तुम्हाला मस्टँग बघायला भेटते बघा. इथे सुद्धा मस्टँग आहे. आणि एंडपर्यंत तुम्हाला B M W, ऑडी त्या साईडची सिरीज आहेत, पण इकडे मस्टँगची सिरीज. आणि ही मस्त ही मस्टँग बघा. त्याच्यानंतर ही टायगर प्रिंट, टायगर आहे, मिलिटरी प्रिंट आहे, ही सुद्धा मस्टँग. आणि इकडे गोल्ड पॉर्शे भाई, रेड आणि गोल्ड पॉर्शे. हे बघा या साईडला तुम्हाला ऑडी बघायला भेटतंय. इथं B M W, इथं पण B M W, या साईडला पण B M W मध्ये तुम्हाला पॉर्शे, बेंटली आणि ऑडी, Mercidies या साईडला. चला या साईडला तुम्हाला B M W Z four बघायला भेटते बघा. आणि ठीक त्याच्या बाजूला B M W आणि तिथे आहे पॉर्शे. हे बघा ही पॉर्शे. खूप सारे कार्स आहेत, खूप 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 म्हणजे खूप सारे कार्सचे कलेक्शन्स आहेत. आणि सर्व तुम्हाला टू सीटर्सच बघायला भेटते बघा. ही आहे बापरे बाप, इथं पब्लिकची धावपळ बघा, इथे धावपळ बघा. फक्त फायरिंगचा आवाज आला, फक्त आणि फक्त फायरिंगचा आवाज आला. इथं लोक धावत येतात आहे, म्हणजे खास फायरिंग बघण्यासाठी. म्हणजे फक्त फायरिंगचा आवाज आला, फक्त आणि फक्त फायरिंगचा आवाज केलाय <laughs> फेरारीने. तर एवढी लोक धावत आली ना, बापरे बाप, काय धावत आली पब्लिक लिटरली. या साईडला फिरता फिरता आलोय अजून एक ग्राउंड मध्ये आणि इथे आपल्याला बघायला भेटतंय सुपर बाईक. या साईडला जेवढे पण बाईक्स आहेत ना, इथे सर्व सुपर बाईक आहेत, पूर्ण सर्व सुपर बाईक. एक दोन तीन चार लाखाच्या इथे गाड्याच नाही, इथं तुम्ही गाड्या बघू शकत नाही एक दोन तीन चार लाख. आणि इथे भाई डुकाटी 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 डुकाटीची फायरिंग बघूया आपण. सही है बॉस, सही है.
बाईक्स बघा तुम्ही, या साईडला होंडाचे जे जेव्हा रेसिंग कार असतात ना त्या साईडला इकडे विंटेज. आणि मी तुम्हाला हे बघा लाइटिंग्स आहेत या होंडाच्या गाडीला. आणि हिला कंटिन्यू तुम्हाला ना याच्यामध्ये एक घर प्रकारेच आहे, कारण की पूर्ण साऊंड सिस्टम सुद्धा तुम्ही गाणी पण लावू शकता या गाडीमध्ये. आणि इकडे बघा समोर तुम्हाला कावासाकीची दिसते, गाड्या दिसतात, कावासाकी नाईन हंड्रेड दिसतंय तुम्हाला. आणि तिकडे बघा आर सी एट हंड्रेड, म्हणजे त्याची सी सी किती माहिती आहे तुम्हाला, इलेवन नाईन एट म्हणजे इलेवन नाईन झिरो म्हणजे बाराशे सी सी बाईक आहे ती आर सी एट. आणि ठीक त्या बाजूला सुद्धा बाईक्स आहेत. इकडे आपण झूम मध्ये बघितलेली असेल बाईक सुझुकीची. आणि त्याच्यानंतर सर्वात फेम मध्ये आलेली म्हणजेच हायाबुसा, ज्याने ट्रेन आणलेला आपल्या इंडियामध्ये त्या गाड्याने, हायाबुसानी. या साईडला आपल्याला विंटेज कार बघायला भेटतात आहे, जे आपल्या दोन हजार म्हणजे नाईन्टीजच्या पहिल्याच्या गाड्या आहेत, त्या आपल्याला विंटेज कारचं कलेक्शन बघायला भेटेल. तुम्ही Fast and Furious one two three four five पर्यंत जे पण सिरीज बघितली असेल त्याच्यामध्ये विंटेज कारचेच कलेक्शन जास्त आहे. आणि इथं बॅटमॅन सिरीजची कार आहे, ही बघा बॅटमॅन मूवीमध्ये जी कार होती ना ती कार आहे इथं या साईडला. खरं यार बॅटमॅनची कार, बॅटमॅन मूवी मधली सुद्धा इथं कार आपल्याला बघायला भेटते. आणि त्या फॉर्म्युला वनच्या कार सुद्धा आहेत, जे फॉर्म्युला वन ला यूज करायचे, नाईन्टीज मध्ये यूज करायचे ते कार आहेत इकडं. आणि इथं सुद्धा गाडी आहे बघा, इकडं पण, इकडं पण, इकडं पण. आणि साऊंड चालू आहे बघा, फक्त आणि फक्त साऊंड फायरिंग साऊंड करण्यासाठी फोटो. आणि इकडं माझा फेवरेट, जे आपण Fast and Furious one two three मध्ये बघितलेले विंटेज कार, त्यांचा कलेक्शन आहे. आपण जाऊया फ्रंटनी बघूया कसे दिसतात हे. आता बॅक साईड आहे हे बघा, या साईडला समोरून विंटेज कार दिसते, समोरून बघा कशी दिसते या साईडला. आणि कलर काय यार, ग्रीन, म्हणजे आपण ग्रीन कलर ऍटलीस्ट बघायला घाबरू कुठली गाडी घ्यायला, पण यांचा ग्रीन कलरच खूप सुपर आहे. आणि त्या साईडला ऑरेंज कलर आणि ब्लू आणि फॉर्मल ती बॅटमॅनची ती साईडला त्या कार आहे. खरोखर यार खूप मजा येते जेव्हा असे काही कलेक्शन गाड्या आपल्या मुंबईमध्ये बघायला जाते, पण आपल्या ठाण्यामध्ये, आपल्याला ठाण्यामध्ये हा कलेक्शन. आणि या साईडला क्राऊड आहे, त्या साईडला पण विंटेज कार आहे. तो तुम्हाला जुन्या काळात म्हणजे एकदम विंटेज म्हटलं काय एकदम जुनी असतात, नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स्टी या सर्व टाइमची इकडे गाड्या आहेत या साईडला. बघा इकडं बेंटली आहे विंटेज कार आणि त्या Roceroyal आहे जुनी. ही Roceroyal तुम्हाला जुनी बघायला भेटते. आणि ही बघा कार जे आपले राजा महाराजा त्या टायमाला सर्व घेऊन त्यांच्या महलमध्ये असायच्या, राजवाड्यामध्ये असायच्या त्या कार आहेत. याला Roceroyal आणि हे सर्व Roceroyal आहे. पण यांची अजूनपर्यंत बघा काय कंडिशन आणि गाड्या काय ठेवलेल्या आहेत यार. ओ भाई काय दिसते Roceroyal. आणि ही पण बघा इथे सिम्बॉल बघा रॉल्स रॉयलचा, सांगतो का तुम्हाला एम एच झिरो म्हणजे महाराष्ट्र पासिंग सर्व गाड्या आहेत. बापरे बाप. आणि इथे सहाशे प्लस गाड्या आलेल्या आहेत, सहाशे प्लस गाड्या तुम्हाला बघायला भेटतात. आणि ही बघा काय भाई दिसतंय यार, कडक एक नंबर दिसतंय. आणि ही ब्लॅक Roceroyal भाई मानला यार, मानला, ज्याची कोणाची असेल ना कडक यार, खूप सुपर. या साईडला ग्रीन आणि क्रीम कलर मध्ये Roceroyal आहे आणि तिकडे ब्लू मध्ये, म्हणजे ब्लू नाही बोलू शकत आपण याला, एकदम लाईट मध्ये, ती लाईट मध्ये पूर्ण ब्लू आणि रॉल्स रॉयलचा सिम्बॉल. आणि हा सिम्बॉल बघा किती मोठा आहे रॉल्स रॉयल. एक कार काय दिसते भाई यार, टायर काय बनवलंय, काय डिझाईन काय, खरोखर खूप भारी आहे, खूप म्हणजे खूपच भारी वाटतंय. समोरून बघा काय दिसतंय कार, समोरून तर अजून भारी, पण समोरून किती भारी दिसते बघा. ही बघा ही ब्लॅक वाली, तर बाजूला Roceroyal, हा पूर्ण कलेक्शन Roceroyal, फक्त पर्सनल जी आहे ती बेंटली आहे आणि बाकीचे हे Roceroyal आहे त्या साईडला कलेक्शन. बघा नाईन्टीन ट्वेंटी एट म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीस ची कार आहे ती, एकोणीसशे अठ्ठावीस ची फॅन्टम वन आहे ती. बघा एकोणीसशे अठ्ठावीस ची फॅन्टम कार आहे ही, एकोणीसशे अठ्ठावीस म्हणजे latest ninety four ninety six year झाले त्या गाडीला. कोण बोलेल एवढे पंच्याण्णव शहाण्णव वर्ष झालेले आहेत गाडीला. आणि ते एकोणीसशे पंच्याण्णव नाईन्टीन फॉर्टी नाईनची कार आहे ही फॅन्टम, ही पण Roceroyal आहे. आणि तिथं नाईन्टीन फॉर्टी एटचा मॉडेल आहे. सर्व यार काय ठेवलंय, ज्यांच्या कोणाच्या गाड्या आहेत ना एक नंबर आणि सुपर ठेवल्यात, खरोखर जाम भारी वाटतंय गाड्या बघायला. अजून एक इथं आपल्याला बघायला भेटतंय. आणि ही nineteen forty seven nineteen forty seven मध्ये परचेस केलेली कार आहे. बघा इथं डिटेल्स दिलेला आहे आणि त्यांना अजून त्यांनी मेंटेन ठेवलंय गाड्यांना. तुम्ही विचार करा, ही बेंटली मॉडेल आहे गाडीची. आणि ठीक त्याच्या बाजूला तुम्हाला बघायला भेटतंय ही पण ही नाईन्टीन फॉर्टी नाईनची बघा, ही पण बेंटली, ती पण नाईन्टीन फॉर्टी नाईनची, ही नाईन्टीन फॉर्टी सेवन, ही नाईन्टीन फॉर्टी नाईन आणि त्याच्या बाजूला nineteen thirty eight nineteen thirty एटची Rolls Royal आणि ही नाईन्टीन फॉर्टी नाईनची बेंटली. ही म्हैसूरवरून आले. बघा इकडे ते फ्लॅग लागले, ज्यांचे कोणाचे असतील ऑब्विसली कोणतरी राजा महाराजा त्यांच्याच गाड्या असतील या साईडला. बघा इकडं
आणि फक्त खाली फक्त आणि फक्त कलेक्शन बघा, किती गाड्यांचे कलेक्शन. ही गाडी आहे लग्न वगैरे मध्ये आता यूज करतात गाडी या साईडला. आणि ही पण नाईन्टीन थर्टी सेव्हनची Roceroyal आहे. आणि ती त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता नाईन्टीन एकोणीसशे बावीस एकोणीसशे बावीस ची कार आहे ही. तुम्हाला रॉयल रॉयल फॅन्टम एकोणीसशे बावीसचा मॉडेल आहे. आणि एकशे दोन वर्ष झाले त्या गाडीला, मोल मोडेल एकशे दोन वर्ष झालेले आहेत. आणि इकडं पर्पल कलर मध्ये यार, बापरे. आणि याची हॉर्स पॉवर वीस आहे, हॉर्स पॉवर वीस आणि पंचवीस. आणि आताच्या गाड्याचे हॉर्स पॉवर असतात दोन हजार दीड हजार हॉर्स पॉवर असतात. तुम्ही विचार करा शंभर वर्षामध्ये किती बदल झाला असेल गाड्यांमध्ये. रॉयल्स रॉयल फॅन्टम हा सुद्धा कलेक्शन बघा. मला समजत नाही गाड्या एवढे मेंटेन कशा ठेवलेल्या असतील अजूनपर्यंत. म्हणजे शंभर शंभर एकशे दहा एकशे पाच एकशे दोन असे वर्ष झालेले गाड्या ना, तरी पण हे गाड्या अजून मेंटेन आहेत. विचार करा तुम्ही. हे बघा ही रॉयल्स रॉयल फॅन्टम. हे तुम्ही हॉलिवूडचे आपले बॉलिवूडचे जुन्या मूवीज असतील ना त्या टायमाला हे सर्व गाड्या आपण बघायचो. आणि इकडे कलर्स बघा, हा गोल्ड कलर मध्ये आहे. आणि इकडे बघा रॉकेल रॉकेल कलर म्हणू शकतो आपण यांना, पिकॉक कलर म्हणता येईल. आणि तिकडे रेड कलर मध्ये आहे आणि त्याच्या बाजूला पर्पल कलर मध्ये आहे. गाड्यांचा या वर्षीचा हा शेवटचा दिवस आहे गाड्यांचा, पण नेक्स्ट इयर जेव्हा पण कधी हा होईल तर मी नक्कीच तुम्हा सर्वांना पहिलाच अपडेट देईन की गाड्यांचा. आणि हे ठाण्यामध्येच होणार, कारण की रेमंड जे गौतम सिंघानिया मालिक आहे त्यांचं सर्वात मोठं ऑफिस ठाण्यामध्ये आपल्या रेमंडचे, त्यांच्या ग्राउंडमध्ये हा ठेवलेला आहे. आणि हा बघा युपी पासिंग आहे आणि एकोणीसशे वीस ची गाडी आहे, म्हणजे एकशे पाच वर्ष झाले या गाडीला, एकशे पाच वर्ष झाले गाडीला,
वो हॉर्न है.
एकशे पाच वर्ष गाडी झाली भाई. सुपर रॉयल्स रॉयल आहे ही पण. आणि इकडे सुद्धा बघा बेंटली, ही आहे बेंटली एकोणीसशे पस्तीस ची. आणि नंबर पासिंग बघा M N B two zero zero seven. काय गाड्या आहेत यार, बघून मन खुश झालाय खरोखर, खूप मन खुश झालाय गाड्यांना बघून. बघा या साईडला गाड्या, गाडी गाडी फक्त आणि फक्त गाड्या. परत गौतम सिंघानियाची एंट्री झाले भाई. गौतम बादशाह माणूस आहे, बादशाह फुल फुल. हे बघा गौतम सिंघानिया आणि गाड्या खरोखर फुल फुल भाई, बादशाह माणूस आहे. पैसा असतो आणि तसा माणूस शो सुद्धा करतो पैसे. आणि इकडे गर्दी बघा, ऍटलिस्ट ज्यांनी गाडी भरवलेला त्याला बघण्यासाठी एवढी गर्दी.
झालेले, विचार करा तुम्ही. पाऊस झालाय का त्यांना बघण्यासाठी पण गर्दी आहे. फिरता फिरता आता जसे तुम्ही सुपर कार्स बघितले, सुपर बाईक्स बघितले, विंटेज कार बघितले, आता विंटेज बाईक बघण्यासाठी आलोय आपण. आणि हे सर्व आताचा मॉडेल नाही. आणि इकडे एक मला मॉडेल दिसतं, मी तुम्हाला दाखवतो समोरून. हे बघा या साईडला, हा बघा भाई, हा काय मॉडेल आहे, किती जुना मॉडेल असेल बाईक हा. सुरुवातीचे बुलेट्स आहेत ते सर्व टोटल तुम्हाला मॉडेल्स बघायला भेटते. सुरुवातीचे बुलेट्स आहेत ते एकूण एक. आणि इथं या साईडला वेस्पाचा फर्स्ट मॉडेल सुद्धा आहे. जे आपली गाडी वेस्पा आहे तिचा पण जी कंपनी आहे त्याचा फर्स्ट मॉडेल सुद्धा बघूया. इकडे बघा, हे सर्व सुरुवातीचे मॉडेल्स आहेत तुम्हाला होंडा, BMW आणि राजदूत, ज्यांना माहिती असेल आपली इंडियन कंपनी होती राजदूत, ती कंपनी सुद्धा आहे इथं बघण्यासाठी. स्कूटीज आहेत, हे पूर्ण कलेक्शन तुम्हाला इथं विंटेज कलेक्शन बाईकचा बघायला भेटतंय. आणि इकडे आहे बुलेट कलेक्शन. हे बघा या साईडला तुम्हाला बुलेट बघायला भेटतील. बघा, इकडे बुलेट्स आहेत या साईडला. हे मोस्टली पहिला आर्मीची लोक असायची ना, ते मोस्टली त्यांच्याकडे हे बुलेट्स असायच्या. आणि जे शौकीन लोक असायचे त्यांच्याकडे हा कलेक्शन बघायला भेटायचा आपल्याला. ही बी एम डब्ल्यूचे विंटेज बाईक मला तर पहिल्यांदा समजलं का BMW सुद्धा बाईक्स बनवायच्या. आणि इकडे बी एम डब्ल्यूच्या बाईक्स आहेत, ते बघा बी एम डब्ल्यूचे विंटेज बाईक्स बघायला भेटते तुम्हाला इकडं. हे बघा या साईडला. आणि नंबर पासिंग मला यार एवढा का वाटतं का महाराष्ट्रातून सर्व गाड्या आलेल्या आहेत, कारण की टोटली इथं नव्याण्णव टक्के महाराष्ट्र एम एच पासिंग आहेत. एम एच पासिंग नव्याण्णव टक्के एम एच पासिंग, आणि बाकी एखादी टक्के बाहेरचे गाड्या असतील, पण पूर्ण जेवढे पण गाड्या सर्व महाराष्ट्राचेच बघायला भेटतात. हे बघा या साईडला तुम्हाला डबल सीटर, वाव काय कलेक्शन यार, गाडीला काय मेंटेन ठेवलं अजून. आणि इथे बघा भाई, ही काय बाईक होती, मला तर वाटतं सायकल आहे. एवढूसा पेट्रोल टँक बघा, समोर होता पेट्रोल टँक, हे पेट्रोल टँक. आणि इथं इंजन बघा, खूप छोटासा इंजन आणि सेम सायकलच वाटते. म्हणजे पहिल्याच्या गाड्या आहेत हो, पहिल्या गाडीचं कलेक्शन असं सर्व असायचं. होंडाची तुम्हाला बघायला भेटते विंटेज बाईक. आणि इकडे पण होंडाचे विंटेज बाईक आहे. हे सर्व त्या टायमाचे जे मूवीज असायचे त्याच्यामध्ये आपण बघायचो. आणि इकडे पण होंडाची बाईक आहे. आणि ठीक आहे, बजाज चेतक दहा जानेवारी एकोणीसशे बावन्न ला लॉन्च झालेला चेतक सुद्धा आहे इकडे बघा. बजाज बजाज चेतक एकोणीसशे बावन्न ला हा लॉन्च झालेला मॉडेल आहे इकडे बघा या साईडला. आणि कोणाचा ऑनर कोण आहे ते ऑनरचं नाव सुद्धा इथे तुम्हाला बघायला भेटतंय. हे बघा, निहार मधुसूदन अमृत, म्हणजेच आपले महाराष्ट्र मराठी माणसाचे बजाज चेतक आहे. आणि याच्या बाजूला ही बघा ऑस्ट्रेलियन मॉडेल आहे. अरे यार भाई काय कलेक्शन आहे. आणि इकडं बघा ही स्कूटी यार खरोखर खूप भारी. आणि हा प्लगो म्हणजे आपला वेस्पाचा पहिला मॉडेल, वेस्पा वन फिफ्टी.
वेस्पा वन फिफ्टी मॉडेल आहे. आणि इकडे बघा प्रिया, गाडीवरती नाव लिहिलंय प्रिया. I don't know कुठला मॉडेल आहे हा, पण प्रिया नाव लिहिलंय गाडीवरती. आणि ठीक त्याच्या बाजूला बजाज चेतक, हे सर्व एकदम त्याच्यापेक्षा जुने आहे ते सर्व मॉडेल तुम्हाला बघायला भेटते बजाज चेतकचा. आणि इकडे सुद्धा आहे एक नवीन, नवीन नाही म्हणजे हा मॉडेल कुठला मला नाही माहिती कुठला, पण बघायला खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. आणि ठीक त्याच्या बाजूला इकडे आहे ए पी एल कंपनीचा वन फिफ्टी मॉडेल आहे, जी पुण्याची स्कूटर आहे. तिकडे पुणे असं लिहिलेलं आहे, पुणे लिहिलेलं आहे, पुणे स्कूटर्स असं लिहिलेलं आहे पूर्ण. हे बघा सर्व सर्व चेतक आणि वेस्पा हे दोन्ही बघा. वेस्पा भाई एवढी मजबूत वेस्पा, माझी वेस्पा आणि वेस्पामध्ये जमीन आसमानचा फरक आहे भाई. ही एवढी मजबूत कशी काय असू शकते, जुनी असून पण एवढी मजबूत. ते बोलतात ना ओल्ड is gold खरोखर. आणि रेड आणि येलो वेस्पाचा कलेक्शनचे कलर खूप भारी असतात. हे बघा. आणि इकडे बघा ही गाडी सुद्धा ज्या टायमाला ज्यांच्याकडे असायची तो सुद्धा माणूस श्रीमंत असायचा, कारण की खूप महाग गाड्या भेटायच्या. या साईडला आहे बुलेटचं कलेक्शन, जो तुम्हाला मी सांगितलं विंटेज मधले सर्व बुलेट कलेक्शन्स आहेत. हे बघा इकडं सर्व बुलेट कलेक्शन्स आहेत. आणि इकडं आहे या साईडला सुद्धा एक स्कूटर बघायला भेटते आपल्याला. खूप भारी आहेत, मस्त मस्त गाड्या आहेत, सर्व बघण्यासारख्या आहेत, मस्त वाटतात ते सर्व. खूप गाड्या आहेत, खूप म्हणजे ना लिटरली एवढे गाड्या आहेत ना बघण्यासारख्या. आणि खरोखर. आणि बघा त्या साईडला कलेक्शन्स आहेत, म्हणजे जे रेमंडचा ॲक्च्युली रेमंड कशासाठी आहे ते तुम्हाला माहितीच आहे. कपड्याचे कलेक्शन, त्यांचे स्टॅच्यू स्टॉल्स लागले आहेत, तिथे खाण्यापिण्याची गल्ली वगैरे आहे. म्हणजे सर्व त्याने प्रॉपर केलं नियोजन. गाडी, त्याच्यानंतर कोणालाही जर भूक वगैरे लागली त्यासाठी त्यांचे स्टॉल्स सुद्धा बनवले. खूप भारी वाटला. आणि तुम्ही गाड्या तर बघितलेल्या असतील, आणि तुम्हाला कुठले गाड्या आवडले काय आवडले नक्की कमेंटमध्ये सांगा. अं, आणि मला एवढंच बोलायचं आहे की गाडी बघून मजा आली भाई, गाडी बघून ना जाम मजा आली, जाम म्हणजे एवढी मजा आली ना गाडी बघून खरोखर खूप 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 भारी. आणि कसं वाटलं तुम्हाला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच काहीतरी नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत बघायला भेटतील. तर चला, thank you so much इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. बाय, जय हिंद, राधे राधे.